चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, दिनांक 21 मे ते 20 जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. Phone number 9762957172.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी सायंकाळी सलून दुकानात घुसून 15 ते 20 जणांच्या जमावाने तरुणावर कोयत्यासारख्या धारदार हत्याराने हल्ला करत जखमी केले आहे. पृथ्वीराज शिंदे, वय वर्ष 30, राहणार पूर्व म्हाडा कॉलनी असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. पृथ्वीराज हा मंगेश कदम यांच्या मंगेश हेअर सलून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या SK plaza ह्या दुकानात कामाला होता. हल्लेखोरांनी हल्ला करून पळ काढला आहे. जखमी तरुणाला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी मिरज शहर पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला आहे. हल्ल्याचे नेमके कारण समजू शकले नाही. अधिक तपास मिरज शहर पोलीस तपास करत आहेत.